श्री स्वामी समर्थ सर्वांना. 2025मध्ये कोजागिरी पौर्णिमा आपल्याला 6 ऑक्टोबर सोमवार या दिवशी साजरी करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेची पूजा आपल्याला 6 ऑक्टोबरला सोमवारी रात्री 12 वाजता करायची असते. या दिवशी आपण ज्या पण काही सेवा करतो, उपाय करतो, याचं पूर्ण फळ आपल्याला मिळण्यासाठी अगोदर आपल्या शरीराचं शुद्धीकरण होणं महत्त्वाचं असतं. ज्यावेळेस आपलं शरीर शुद्ध असेल, भाव शुद्ध असतील, मन शुद्ध असेल, आजूबाजूचं वातावरण हे पॉझिटिव्ह असेल, त्यावेळेस आपण केलेल्या संपूर्ण सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि म्हणूनच कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू आवर्जून टाकायची आहे. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी ही एक वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. आता ह्या वस्तू आपल्या सर्वांच्याच घरात असतात, परंतु आपण ह्या वस्तू अंघोळीच्या पाण्यात न टाकता अंघोळ करत असतो. कोजागिरी पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची पौर्णिमा आहे. इतर पौर्णिमेप्रमाणेच कोजागिरी पौर्णिमेला देखील अतिशय महत्त्व आहे. अशा तिथीच्या दिवशी आपल्याला पवित्र नदीमध्ये स्नान करणं शक्य नसतं. मग अशा वेळेस आपण घरीच काही वस्तू टाकून पवित्र नदीमध्ये स्नान करण्याचं पुण्य प्राप्त करू शकतो. तर पहा, कोजागिरी पौर्णिमेची पूजा कशी करायची, पूजा मांडणी कशी करायची याविषयीचा व्हिडिओ, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे. व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही संपूर्ण माहितीचा व्हिडिओ पाहू शकतात. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला सर्वांना सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. आता प्रत्येक शुभ तिथीला गंगाजल आपण अंघोळीच्या पाण्यात टाकायचंच आहे. गंगाजल नसेल तर गोमतीर पाणी टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद, बघा पौर्णिमा तिथी असल्यामुळे थोडीशी चिमूटभर हळद आपल्याला अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. त्यानंतर जर का तुमच्याकडे पंचगव्य असेल तर पंचगव्य तुम्हाला अंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे किंवा तुम्ही ते हातावर घेऊन अंगाला चोळून त्याने देखील अंघोळ करू शकतात. पंचगव्य टाकून जर का आपण अंघोळ केली तर आपल्या संपूर्ण शरीराचं शुद्धीकरण होतं आणि यामुळे आपण केलेल्या सेवेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. आपल्यात असलेले वाईट गुण, नकारात्मक ऊर्जा या सर्व काही नष्ट होतात. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या घरातील सर्वांच्याच अंघोळीच्या पाण्यात थोडंसं पंचगव्य, पंचगव्य नसेल तर तुम्ही चिमूटभर हळद आणि गंगाजल, गंगाजल नसेल तर थोडंसं गोमतीर पाणी टाकून अंघोळ करायची आहे. आता प्रत्येकाच्याच घरात या वस्तू असतातच, परंतु यातील काही वस्तू नसल्या तरी चालेल. जेवढ्या वस्तू आपल्याकडं असतील त्या वस्तू टाकून तुम्हाला या दिवशी अंघोळ करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीपूजनाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी माता लक्ष्मीचा समुद्र मंथनातून जन्म झाला होता आणि म्हणूनच आपण कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीसहित इंद्रदेव, चंद्रदेवता, कुबेर देवता यांची देखील पूजा करत असतो. पूजा कशी करायची हा व्हिडिओ चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.